सन 1685मध्ये shivaji महाराजांनी स्वराज्याची नीव टाकली आणि या स्वराज्याचा प्रथम बालेकिल्ला बनला rajgad. आणि सन 1674मध्ये राजे छत्रपती बनले आणि स्वराज्याची पहिली राजधानी बनली raigad. हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. परंतु एक गोष्ट अशी की raigad ऐवजी एक असा गड होता जो महाराजांनी राजधानीसाठी निवडला होता. तो गड म्हणजे sudhagad. आणि हा व्लॉग असणार आहे या सुधागडाबद्दल.
So hello, good morning and welcome back guys. तर आता मी आहे ठाकूरवाडीला. ठाकूरवाडी हे पाली तालुक्याच्या बाजूला एक छोटंसं गाव आहे आणि या गावात मी आलो आहे स्पेशली सुधागडचा trek करायला. सुरुवात इकडनं होते, बघू शकतात. हे आहे ठाकूरवाडीचं गाव. इकडनं आत यायचं. माझा मित्र शशी इकडनं सुरू होणार आता सुधागडचा trek. जेमतेम 3 ते 2 तासाची चढाई आहे तुमच्या स्पीडवर. आता मी ब्लॉग करत जाणार तर थोडा टाइम जाणार, तर त्या हिशोबाने मी 3 तास बोललो. पण चला बघूया.
ठाकूरवाडी पालीजवळ बसलेलं हे एक छोटं आणि शांत गाव. आणि हेच एक गाव आहे जिथून या गडावर जाता येत असे. गावात पार्किंगसाठी जागा आहे बऱ्यापैकी आणि trek करून आलो की जेवण आणि नाश्ता याची पण सोय चांगली आहे. trek च्या पहिल्याच टप्प्यापासून सुरू होतो सह्याद्रीचं घनदाट जंगल. हा trek इतका काही अवघड नाही आहे, परंतु 3.5 ते 4 किलोमीटरचा trek आहे हा. आणि प्रत्येक पाऊल जणू आपल्याला निसर्गाच्या जवळ आणि शिवकालीन इतिहासात घेऊन जातं.
असं 20 मिनिटं चढून वरती येतो तर आपल्याला लागते अशी एक शिडी. आणि बघू शकतात पाऊस सुरू झालाय, धुकं आहेत. आता या शिडीच्या वरती गेल्यावर परत थोडीशी चढण आहे आणि मग लागतो सुधागडचा बुरुज. तर चलो, ऍक्च्युली ही सीडी बनवून दिल्याने खूप फायदा झालाय. मला याचा ड्रोन शॉट हवा होता पण पावसामुळे घेता नाही येत आहे. तर असं करूया, चालत राहूया. आता खडी चढाई आणि इथे बघू शकतात दगडांमध्ये पायऱ्या चिरून बनवल्या आहेत. वरती आलोय आणि बघू शकतात पाऊस खूप भयंकर नाही पण हा आहे पाऊस चांगला, मजा येते. व्ह्यू बघा.
trek करताना शरीर थकत होतं, पण मन मात्र निसर्गात हरवून गेलं होतं. त्यातच हलकासा पाऊस सुरू झाला होता, ज्यामुळे वातावरण आणखीनच रमणीय वाटत होतं.
वरती आलोय आणि आता बघू शकतात हा पूर्ण पायऱ्या आहेत तिकडनं. पायऱ्यांचं असं सांगू तर वाट तशी काय कठीण नाही. इकडनं लागतो दरवाजा. आता तिथे पुढे आत दरवाजा आहे. महादरवाजा नाही, गडाचा एक साईडचा दरवाजा, महादरवाजा त्या साईडला आहे. इथे यायला कमीत कमी तुम्हाला 1.5 तास जाईल. तिकडनं पहिला बुरुज लागेल, त्याच्यावरती अजून चढायचं आहे, मग तुम्ही गडाच्या वरती पोहोचता. ठीक आहे. तर इकडे एवढी जी चढाई आहे ती काय एवढीशी कठीण नाही आहे, पण हा मॉडरेट लेवलमध्ये येते. आणि चांगले शूज घालून या, कारण पावसाळ्यात खूप स्लिपरी झालं आहे. वाहता पाऊस चिखल घेऊन येतो आणि पाय सरकत असतात. मग प्रॉपर ग्रिपवाले शूज किंवा बेअरफूट जे तुम्ही प्रिफर कराल. आता वरती चढूया.
चित्त दरवाजा म्हणजे असा दरवाजा जिथून फक्त चिठ्ठी दाखवूनच प्रवेश मिळायचा. हा दरवाजा मुख्य दरवाजासारखा उघडा नाही, तर एक गुप्त प्रवेशद्वार होता. आजही या दरवाजावरून जाताना वाटतं, हे दगड, ही वाट अनेक गुप्त कथा आणि गुप्त मोहिमेचे साक्षीदार असावे. sudhagad किल्ल्यावर एक असा बुरुज आहे जो पाहत्याच क्षणी डोळ्यात भरतो. चिलखती बुरुज. चिलखती या शब्दाचा अर्थ सांगतो. शत्रूंच्या चिलखती सैन्याला थोपवण्यासाठी बांधलेला बुरुज म्हणजेच चिलखती बुरुज. हा बुरुज प्रचंड उंच आणि ताकदवान आहे आणि त्याचं स्थान असं आहे की इकडून संपूर्ण परिसरावर नजर ठेवणं शक्य आहे. इतकं ठाम बांधकाम की शत्रू वर चढून येण्याचा विचारही करू शकत नसे. शिवकालीन स्थापत्यशास्त्र आणि रणनीतीचा हा एक जबरदस्त उदाहरण आहे. आजही या बुरुजावर उभं राहिलं की डोंगर, नद्या, घनदाट जंगल आणि दूरवर पसरलेलं निसर्ग सगळं आपल्या नजरेखाली येतं. कदाचित इथूनच महाराजांचे मावळे शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवत असतील.
या बुरुजावर उभं राहून आजही शिवकालीन काळाचा ठसा अनुभवता येतो आणि वाटतं इथे काहीतरी ऐतिहासिक घडलं होतं. बुरुजावरून एक सुंदर नजारा पाहून आम्ही गडाच्या वर जाणारी उरलेली चढाई सुरू केली.
फायनली गडाच्या वरती आलोय आणि धुकाने आम्हाला घेरलंय आणि गडाला पण काय दिसत नाही. आता वरती भोराई देवीचं देऊळ आहे, ते करायचं आहे आणि महादरवाजाकडे जायचं आहे. बघूया या धुकात वाट. तर गाईज, जे माझ्या मागे तुम्ही बघतायत ते आहे महादेवाचं मंदिर. तर महाराजांच्या गडावर महादेवांचं मंदिर नसेल असं होतं का? आणि आता धुकं थोडं साफ झालंय, तर पाया पडलो, आता पुढे जाऊया.
तर सिद्धेश्वर महादेवाचं दर्शनानंतर आम्ही निघालो होतो भोराई देवीच्या मंदिराकडे, जे गडाच्या दुसऱ्या टोक्याला आहे. तिकडे पोचण्यासाठी एक छोटासा जंगलपट्टा ओलांडावा लागतो. चालता चालता वाटेतच आम्ही पोचलो अजून एका महादेवाच्या मंदिराकडे आणि त्याच्याच शेजारी होता पंत सचिव यांचा जुना बांधलेला वाडा, जो की बंद होता. जंगलपट्टा ओलांडला आणि गडावरचं धुकं हळूहळू हटायला लागलं. समोर टकमक टोक, भोराई देवीचं मंदिर आणि गडाच्या उत्तर दिशेला असणारी खोल दरी, सगळं अगदी स्पष्ट आणि अप्रतिम दिसत होतं.
भोराई देवीच्या देवळाला पोहोचलो आहे. या गडाची कुलदेवी, त्यांच्यावरूनच गडाचं नाव पडलेलं भोरपागड. आणि महाराजांनी ते बदललं आणि नाव ठेवलं sudhagad.
गडाच्या पश्चिम टोकाला असलेलं भोराई देवीचं मंदिर हे फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर हा गडाचा आत्मा आहे. भोराई देवी ही इथल्या परिसरातील अनेक कुटुंबांची कुलदेवी मानली जाते. शेकडो वर्षापासून हे मंदिर इथे आहे आणि आजही तेवढंच पवित्र आणि शांत भासतं. दरवर्षी नवरात्री आणि एकादशीला गावकरी इथे दर्शनासाठी येतात. कधी कधी धुक्यात दुल्लीत लपलेलं हे मंदिर अचानक समोर उभं राहतं आणि क्षणभर सगळं थांबलेलं वाटतं.
Bhorai देवीचं मंदिर गडावरचं एक पवित्र स्थान आहे, जिथे इतिहास आणि अध्यात्म एकत्र येतात.
आता चाललोय मी महादरवाजाकडे. ॲक्च्युली गडाचा हा मुख्य द्वार हा होता या साईडनी, आम्ही आलो तो I guess मागची बाजू, पण हा महाद्वार होता. पण आता इकडनं वरती येणं ॲक्सेसिबल नाही, आपण कुठलाच मार्ग उरला नाही, तर त्यामुळे महादरवाजाला भेट द्यायला आपल्याला थेट मागून तिकडनं चढून इकडे यावं लागतं. आता तिकडेच चाललो आहे आणि हा लास्ट पॉईंट आहे आणि खूप बुळबुळीत आहेत दगड, घसरायला होतंय चक्क. तर मग पाय आरामात ठेवत ठेवत उतरतोय. वेळ पण खूप झालाय, 1.5 तासात खाली उतरायचं, परत वेळ खूप होतोय, परत घरी जायला 3 तास लागतात बाईकनी. तर मग चालत राहूया, चला. तर फायनली गाईस महादरवाजावर पोचलोय. हा महादरवाजा वरतून असा दिसतो. आता खाली जाऊयाच. पण
ह्या दरवाजाची रचना गोमुखी शैली आहे, म्हणजेच डोंगरांच्या वळणांमध्ये लपलेलं आणि दोन्ही बाजूंनी संरक्षण देणारं बांधकाम. अशाच शैलीत आपण raigad च्या महादरवाजावरही पाहतो. ह्या महादरवाजावर नजर टाकली की वरती एक शिल्प दिसतं, जिथे एक वाघ 4 हत्तींच्या पाठीवर उभा आहे. हा वाघ म्हणजे आपले Chhatrapati shivaji maharaj आणि ते 4 हत्ती म्हणजे आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही आणि मुघलाई. या चिन्हाचा प्रतिकात्मक अर्थ एकच, एकटा वाघ या सगळ्या साम्राज्यांवर भारी पडतो. हे केवळ दगडात कोरलेलं शिल्प नाही, तर स्वराज्याची ताकद, शिवरायांचा अभिमान आणि मराठी मनात खोलवर रुजलेलं स्वाभिमान आहे.
तर गाईस हो होता महादरवाजा. आता वाजलेत 4:30, आम्हाला तिथे परत 2 तास लागणार खाली पोचायला. आणि आता ज्या ज्या रस्त्यांनी, ज्या पायऱ्यांनी आम्ही आता खाली आलो महादरवाजाकडे, त्याच पायऱ्या परत चढून वरती जायचं आहे. इन शॉर्ट ज्या रूटने आलो त्याच रूटने परत जाणार. तर it's time to sign off. So next time भेटूया एका नेक्स्ट लोकेशनवर. तोपर्यंत good bye, signing off, take care.